राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. या प्रकारामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असा संताप पसरला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो आणि पोस्ट व्हायरल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या आक्षेपार्ह पोस्टमुळे शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे आणि संबंधित व्यक्तीविरोधात FIR दाखल केली आहे. ही पोस्ट रोहन पवार नावाच्या व्यक्तीनं शेअर केल्याचं समोर आलंय. तसेच रोहन पवार हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी असल्याची माहिती मिळते. त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि असभ्य मजकुरासह फोटो हा सोशल मीडियावर शेअर केला होता. या प्रकारामुळे शिंदे समर्थकांमध्ये तीव्र अशी नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकरणाची दखल घेत पोलीस प्रशासनानं तात्काळ हालचाली सुरू करत या संशयित आरोपीविरुद्ध FIR दाखल केलाय. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपीला तात्काळ अटक करण्यात येईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासनही दिलं. या प्रकारामुळे कल्याणमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिंदे गट आणि मनसे यांच्यातील संबंध आधीच तणावपूर्ण असतानाच या घटनेनं नवीन वादाला तोंड फोडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
पोलीस स्टेशनला आलो असता पोलिसांनी लवकरात लवकर याच्यावर FIR register केली व आम्ही जी मागणी केली की सदर व्यक्तीवर, इसमावर लवकरात लवकर कारवाई करून तात्काळ अटक करा, पोलिसांनी पण आम्हाला योग्य ते सहकार्य करून येत्या 24 तासामध्ये त्या इसमाला, रोहन पवार नावाच्या व्यक्तीला अटक करून त्याच्यावर कारवाई करू हे आश्वासन दिलं.